छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय शिवाजी. शेतकरी एकजुटीचा विजय असो. शेतकरी एकजुटीचा विजय असो. शेतकऱ्यांच्या हिताच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे. शेतकऱ्यांच्या हिताच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे. अरे होत कशा नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. होत कशा नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. शेतकरी एकजुटीचा विजय असो.
राष्ट्रीय पशुधन अभियान अ, ही जी केंद्र सरकारची योजना आहे, नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन, या योजनेअंतर्गत आम्ही सर्व शेतकऱ्यांनी अ, कर्ज प्रकरणे केंद्र शासनाकडे दाखल केली होती. हे केंद्र शासनाकडे सी ई सीसाठी, केंद्र शासनाच्या मंजुरीसाठी गेले अनेक महिने हे प्रकरण प्रलंबित आहे. या प्रकरणाच्या मंजुरीसाठी जे बँकेचं कर्ज करावं लागतं, कर्ज घ्यावं लागतं, त्यासाठी बँकेला आम्हाला जे आमचे जुने कर्ज होते, आमच्यापैकी बऱ्याच सहकाऱ्यांनी जुने कर्ज ते नील करावे लागले आम्हाला. त्यानंतर या कर्ज मंजुरीसाठी आम्हाला अ, बँकेमध्ये एफ डी करावी लागली. बँकेसोबत ॲग्रीमेंट करताना आमचे आजपर्यंत या सर्व गोष्टीमध्ये लाखो रुपये खर्च झाले. मात्र केंद्र सरकार गेली अनेक महिने अ, ह्या योजना आमच्या मंजूर करत नाहीये आणि त्यामुळे बँकेचा एक दुपटणा आमच्या मागे लागलेला आहे. आणि ह्या योजनेच्या मंजुरीसाठी आमच्यापैकी बऱ्याच शेतकऱ्यांना व्याजाने पैसे घ्यावे लागले, काही शेतकऱ्यांना घरातले दागदागिने मोडावे लागले, परंतु केंद्र सरकारला याची कोणतीही कीव आमच्या या शेतकऱ्यांची येत नाहीये. म्हणून या सर्व प्रकरणाच्या मंजुरीसाठी आम्ही सर्व शेतकरी आज दिनांक पंधरा सप्टेंबरपासून पशु आयुक्त कार्यालय औंध पुणे या कार्यालयासमोर उपोषणाला बसलेलो आहे. आमच्या या उपोषणामध्ये अ, महाराष्ट्रातल्या जवळपास बहुतेक जिल्ह्यातले शेतकरी सहभागी झालेले आणि जोपर्यंत आमच्या या मागण्या, ज्या धोरणात्मक मागण्या आहे, जे प्रलंबित प्रकरणं केंद्र शासनानं मंजूर करावे, जे शासनाच्याकडे ज्या प्रकरणे मंजूर झालेले त्यांची जे सबसिडी शासनाकडे बाकी आहे केंद्र शासनाकडे, त्यांनी ती तात्काळ शेतकऱ्यांना रिलीव्ह करावी अशी या निमित्ताने आम्ही मागणी करत आहोत. आणि यासाठी आम्ही सर्व शेतकरी उपोषणाला बसलोय. जोपर्यंत आमच्या या मागण्या केंद्र सरकार मान्य करत नाही, तसं लेखी पत्र आम्हाला देत नाही, तोपर्यंत हे उपोषण सुरू राहील.